नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या मोजे निमसोडला सोनारसिद्ध यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मोजे निमसोड मैदानाची प्रवेश फी ही हजार रुपये इतकी आकारण्यात आली आहे. तसेच प्रथम क्रमांकाचे पारितोषिके पंच्याहत्तर हजार, द्वितीय एकावन्न हजार, तृतीय एकतीस हजार, चतुर्थ एकवीस हजार, पंचम अकरा हजार आणि सहावे सात हजार इतके असणार आहे. तसेच मित्रांनो, हे मैदान मोजे निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा इथे पार पडणार आहे. मित्रांनो, या निमसोड मैदानाचे लाईव्ह चित्रीकरण तुम्ही पी थ्री लाईव्हवरती पाहू शकता. मित्रांनो, या निमसोड मैदानामध्ये उद्या अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हुकमी एक्का सर्जा देखील शंभर टक्के येणार आहे. मित्रांनो, सर्जा येणार आहे, मग सर्जाचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, उद्या आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या हिंद केसरी सर्जाचा पायरा हा तांबवेच्या सर्जासोबत फिक्स झालेला आहे. तर मित्रांनो, बघूया उद्या निमसोड मैदानात सर्जा सर्जा ही जोडी कशी पळते ते. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.